रोज दोघं पर गळ्यात हात टाकून शाळेत जायचे, यायचे, खेळायचे. आता राम गेल, फक्त लक्ष्मण राहिले. लक्ष्मण कसं राहील आता रामाशिवाय? आई वडिलांनी कसं जगायचं?
हा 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 कितवीत आहे? कितवीत आहे?
तर 10वीला आहे.
10वी.
तो सातवीला.
तो सातवीला होता.
तो सात लई शार्प होता साहेब.
लई शार्प होता सर.
तो म्हणायचा मला नोकरी नाही करायची, मला स्वतःचा व्यवसाय धंदा करायचा, व्यवसाय बिझनेस करायचा मला, इंडस्ट्री आणि बॉम्बे आणि बॉम्बे कंपनी नाव.
बिझनेस करायचा आहे म्हणायचं मला. बिझनेसला बॉम्बे इंडस्ट्रीज हे नाव द्यायचं. आता कोण देईन नाव बॉम्बे इंडस्ट्री?
लई डेअरिंग होती गडी, एकदम फार किरकोळ,
हुशार होता शाळेला.
त्याला पैकीच्या पैकी मार्क पडत होते प्रत्येक विषयात.
कोणतीच आठवण त्याची जात नाही. त्याला
साहेब, त्याला 20 पैकी 8 मार्क पडले हो त्या दिवशी.
शाळेत कोणताही प्रोजेक्ट असो हिरहिरीने भाग घ्यायचा. तुमचं काय म्हणतं ते रॉकेट उडवायचं असो, फॅन बनवायचा असो, त्यांच्या शाळेत शिकवण्याचा शिक्षक बनायचा दिन असो, मतदान करायचं असो, त्याचे मतदान करायचे फोटो, हिरहिरीने उमेदवार व्हायचं, मला शिक्षक मंत्री व्हायचं, मला पालक व्हायचं, शाळेतला त्यांचा सफाई मंत्री व्हायचं. मग अशी त्याची लय मोठमोठी अशी शाळेतली स्वप्न असायची.
सरांच्या तोंडातून गणित सुटायच्या आधी त्याच्या मनातून प्रश्न उत्तर सगळे तयार असायचे. समोरचा माणूस काय बोलणार आहे हा त्याच्या समोर पूर्ण अंतःकरणातून डोक्यात आलेला असायचा, हा काय बोलणार आहे आपल्या बरोबर.
एकदा असं झालं, बाबांचा आमचा विधी झाला होता शाळेतला. असं मी आणि शाळेच्या बाबतीत कधीच हे नाही, आपली जशी सद्भक्ती असणार ती शाळेत फळे बसवायचे होते आपले, शाळेत फळे बसवायचे होते
1.5 महिन्यापूर्वी त्यांचे वडील पण वारले.
इलेक्ट्रिक फळी बसवायचे होते.
इलेक्ट्रिक आपले. त्यावेळेस आता हे वडिलांचं असं झालं, मला द्यायची शाळेला देणगी नाही असं नाही, ते ठरलं होतं. त्यांनी पैसे पण नेले, पण त्या दिवशी 2 दिवस सर नव्हते. तर सर म्हणले रोहन बोंबे, सर म्हणला मी पैसे आणले, पप्पानी माझ्याकडे पैसे दिले, मला फक्त द्यायचं ते नव्हतं. म्हणजे तू असं कोणत्याच याच्यात असं समोरची व्यक्तीला काय बोलायचं हे त्याच्या लगेच लक्षात येऊन जायचं, इतका शार्प होता.
आमची एकच अपेक्षा साहेब, आमचा रोहन तर काय परत येणार नाही. आमचं आम्ही जे भावंड आहे आमच्यातले, आमची नको दुःख घटना व्हायला परत कुणाची नको आहे. ह्यासाठी जी काही उपाययोजना करायची असेल ती परत लवकर करून आमचा परिसर जे काय असेल आजूबाजूचा पूर्ण बिबटमुक्त करून टाका. आमची एवढी एकच अपेक्षा आहे, आमची बाकी काहीच नाही. बिबटमुक्त ज्यावेळेस परिसर होईल आमचा सगळा, त्यावेळेस या सगळ्या कुटुंबाला आमच्या भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण झालेली असेल.
गावडे साहेब आता आले तर चालतंय का? बाकी नको,
आणि नको तो विषय होत.
दादा फक्त गावडे साहेबांना पाठवा. ते उभे आहेत ना, वय झालंय तर बसतील तिथं.
मग
साहेब, तुम्ही त्यात फोटो बघा ना.
त्याचे
पाहिलं
थोडं दुरून दाखव बाळा, तोंड मागे घेते.
असं
इकडे मध्ये
गावडे साहेब इकडे बस.
मध्ये इकडे आहे, इकडे.
बस.
मी वर बसू.
अमृता पुढं
बस बाळा, खाली बस.
तू बस बाळा.
बस का?
गावडे साहेब, गावडे साहेब, तुम्ही वर बसा, कॉटवर बसा.
तुझ्यामुळे लई मोठं आबाळ कोसळलं, लई मोठं आबाळ पडलं, पूर्ण मी खचून गेलो साहेब.
जगण्याची हिंमतच नाही राहिली साहेब आता आमच्या. अक्षरशः आम्हाला 6 दिवस झाले, फार एक क्षण सुद्धा आठवणीशिवाय जात नाही त्याच्या.
आमचा रस्ता असा आहे का बरं, ॲम्ब्युलन्स आम्हाला ट्रॅक्टर लावून ओढून काढायला लागली.
अशी परिस्थिती त्या रस्त्याची जवळजवळ.
इतके डेंजर रस्ता आहे, इतका डेंजर रस्ता आहे का ॲम्ब्युलन्सला ट्रॅक्टरने ओढून काढलं बाहेर त्या दिवशी.
माझे वडील आजारी होते तर ह्या रस्त्यापायी मला वडिलांना सुद्धा मला इथं ठेवता नाही आलं.
चालता नाही येत रस्ता.
2 महिने वडील माझे
खांद्यावर नेलं.
हे मिळून ये.
मेवणीच्या तिथं होते. ही सांगायची माझी परिस्थिती नाही, पण वेळेला मला बोलले शिवाय
असं बोलणं भाग पडतंय त्याला, नाही तर आता
अहो दरवर्षी कधीही यायचं जायचं म्हणलं ना पहिलं संकट. आता तुम्हाला येताना प्रोटोकॉल वेगळा आहे, तुम्ही आलेत वेगळ्या रस्त्याने, मला जाणं येणं वेगळ्या रस्त्याने. हो साहेब, मुठीत जीवन धरून जगतोय मी. संघर्ष लई बडा होता, लई बडा. 2 पिढ्या गेल्या पण संघर्ष नाही तुटला साहेब, नाही तुटला. पूर्ण खचून गेलो मी, तरी पण हिंमत करून करून इथपर्यंत पोहोचलो. पण आता माझी जगायची पण इच्छा नाही राहिली आणि ही वेळ कोणालाही नाही हो, एवढीच माझी अपेक्षा आहे. आमचा पूर्ण धीर कसलाय व त्याचं नव्हतं झालंय. बाप ही काय व्यथा असती ही तुम्हाला पूर्णपणे माहित. एक मुलगा गेल्यावर काय त्याची अवस्था होती, पोटचा गोळा गेला हो माझ्या माझ्या सामने.
तुम्ही आता थोडं शांत शांत व्हा.
शांत व्हा आता जरा.
गावडे साहेब, गावडे साहेब,
कसा शांत होऊ मी साहेब, मला आयुष्याचं शांतच केलंय हो साहेब, आणि तसाही मी शांत.
2 मिनिट, मी बोलतो, मी बोलतो. 2 मिनिट, मी बोलतो, मी बोलतो. ऐक ऐक, मी बोलतो, दादा, मी
गप.
ए दादा, दादा शांत बस, दादा शांत बस.
बोलतो. ऐक. साहेब, कुटुंबाप्रती आपण जे काही पालकत्व म्हणून इथपर्यंत आलात ना, तर खरंच दळणवळणाची खूप बिकट परिस्थिती आहे. खूप म्हणजे खूप भयानक परिस्थिती आहे. 7-8 दिवस लोक येत आहेत, पण एकही अशी सक्षम वाट नाही का इथपर्यंत या कुटुंबाला येता येईल, कुटुंबापर्यंत पोहोचता येईल त्या बाबतीत.
नाही, आता आता तुमचा रोजचा जायचा याचा रस्ता कुठून आहे?
आता इकडनं येत.
मला दोन्ही इकडून निघावं लागतं आणि इकडून निघावं लागतं, दोन्ही बाजू अशा आहे की
थांबा
नाही, खरी
फार प्रमाणाच्या बाहेर.
थांब,
तुम्हाला आता नको.
दळणवळणाची वाट ह्या बाजूला.
राहू दे, राहू दे, नंतर बाहेर बोलू, बाहेर बोलू.
कोणाला.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.